आकाशवाणी नागपूर का ये है विविध भारती केंद्र. लीजिए सुनिए मुख्य समाचार मराठी में.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानपरिषदेचे सभापती म्हणून प्राध्यापक राम शंकर शिंदे यांची आज विधानपरिषदेत आवाजी मतदानानं एकमतानं निवड करण्यात आली. यासंदर्भात सभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी सभागृहात घोषणा केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यांच्या निवडीचा प्रस्ताव विधानपरिषद सदस्य श्रीकांत शिंदे, उमा खापरे, शिवाजीराव गर्गे यांनी सभागृहात मांडला. त्याला सदस्या मनीषा कायंदे, अमोल मिटकरी, ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अनुमोदन दिलं. प्राध्यापक राम शिंदे यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सभापतींच्या खुर्चीवर बसवून पदभार सोपवला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभापती पदावर सभागृहानं एकमतानं निवड केल्याबद्दल विरोधी पक्षाच्या सदस्यांसह सर्व सदस्यांचे आभार मानले. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाजपाचे प्रदेश सरचिटणीस रणधीर सावरकर यांची महाराष्ट्र विधानसभेत भाजप मुख्य प्रतोदपदी निवड करण्यात आली आहे. विधिमंडळ सचिवालयानं यासंदर्भातलं पत्र जारी केलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यावरून आज काँग्रेसच्या सदस्यांनी संसदेच्या परिसरात निषेध करत घोषणाबाजी केली. यामुळे लोकसभा आणि राज्यसभा या दोन्हींचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. एक देश एक निवडणूक संदर्भातल्या दोन विधेयकांवर विचारविनिमय करण्यासाठी 31 सदस्यांच्या संयुक्त संसदीय समिती नेमण्यात आली आहे. या समितीत लोकसभेचे 21 आणि राज्यसभेचे 10 खासदार असतील. भाजपा नेते PP Chaudhari, Anurag Singh Thakur, Purushottam Rupala यांच्यासह काँग्रेस नेते प्रियंका गांधी, मनीष तिवारी, तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांचा समितीमध्ये समावेश असेल. मुंबईत गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला निघालेल्या बोटीला उरण इथं झालेल्या अपघातात 13 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये 10 नागरिक आणि नौदलाच्या 3 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांना पंतप्रधान मदत निधीतून प्रत्येकी 2 लाख रुपये मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली असून या घटनेची नौदल आणि राज्य सरकारमार्फत चौकशी केली जाईल असं सांगितलंय. केंद्रीय सार्वजनिक तक्रार निवारण तसंच निवृत्तीवेतन विभागामार्फत आजपासून सुशासन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या आठवड्यात आयोजित विविध शिबिरांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केलंय. नागपुरात आज 9.2 इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.